गरजवंत मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावत चालली असून महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे आता तरी सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन समाजाला न्याय द्यावा असे आवाहन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी केले मागील चार दिवसांपासून सुरू असलेल्या अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सुरू केले आहे त्या ठिकाणी आज वीस सप्टेंबर रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली अंतरवाली सराटी येथे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी पंढरपूर व माढा मतदारसंघातील अनेक नेते उपस्थित होते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरून उपोषणाला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरून उपोषणाला भेट दिली असता त्यांची तब्येत खालावली असून बोलायला बसायला सुद्धा त्राण उरला नाही मन सुंग झालं मराठा समाजाच्या लेकरांचं भलं व्हावं म्हणून तडफडणारं जीव बघितला मनोजदादा आपण काळजी घ्या आपली समाजाला गरज आहे महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात आणि समाजाला न्याय द्यावा